Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे ते पुस्तक आहे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. वामनराव पै यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. ज्यावेळी मी शाळेमध्ये शिकत होते त्यावेळी हे पुस्तक वाचलं होतं. पुस्तकामध्ये जे काही मला भावलं ते मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. या पुस्तकाच्या नावावरूनच आपल्याला समजतं की या पुस्तकामध्ये काय सांगितलं असेल, की आपल्या जीवनाचे शिल्पकार कोण असेल, तर याचं उत्तर एकच आहे, आपण स्वतः. वामनराव पै म्हणतात की नशिबावर विश्वास ठेवू नका. माणसाच्या आयुष्यामध्ये नशिबाचा जो भाग आहे तो खूप कमी आहे, पण प्रयत्नाचा भाग जो आहे, कष्टाचा जो भाग आहे तो जास्त महत्वाचा आहे. आणि जर आपण प्रयत्न केले, कष्ट केले तर आपल्याला यश हे नक्कीच मिळणार आहे. म्हणून नशिबावर विश्वास न ठेवता प्रयत्नवादावर विश्वास ठेवा असं त्यांनी सांगितलं आहे. जगामध्ये कित्येक लोक जन्म घेतात आणि जग सोडून जातात, पण आपल्या लक्षामध्ये कोणती लोक राहतात, तर ज्या लोकांनी समाजासाठी काहीतरी काम केलेलं आहे, स्वच्या बाहेर जाऊन काहीतरी वेगळं जीवन जगलेलं आहे, अशा लोकांची नावं आपल्या तोंडामध्ये, आपल्या स्मरणामध्ये राहतात. म्हणून आपणही आपल्याला हा जो मनुष्य जन्म मिळालेला आहे त्याचं सार्थक कसं करावं हे या पुस्तकामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आपण ज्यावेळी चांगलं कर्म करतो त्या चांगल्या कर्माचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं हेही यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आयुष्य जगत असताना आपण किती जगलो यापेक्षा आपण कसे जगलो याला जास्त महत्त्व आहे. आपण स्वतःचं जीवन जगत असताना ज्यावेळी आपल्याला जसं सुख हवं असतं तसंच आपण इतरांच्या सुखाचाही विचार करायला हवा आणि आपल्याबरोबरच इतरांना सुखी करणं हे आपलं कर्तव्य आहे असं Sadguru wamanrao pai म्हणतात. आयुष्यामध्ये आपण जसा विचार करतो तशी कृती आपल्याकडून घडली जाते आणि आपल्या जीवनाला एक आकार प्राप्त होतो. सुख, शांती, समाधान या सगळ्याचा मार्ग ज्यांना जाणून घ्यायचा आहे त्याने नक्की वाचायला पाहिजे असं हे पुस्तक तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.